विठ्ठला,
तू ये रे बा विठ्ठला,
तू ये रे बा विठ्ठला,
तू ये रे बाबा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला.
तू ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला,
हो पटकन दळिले पीठ भरिले, सासू पुढे ठेविले, तू ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, तू ये रे बाबा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, ये रे बाबा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला.
ये रे बा विठ्ठला, ये ये. अशी हाक मात्र देत उभ्या गात आहे जनाबाई. आणि या जनाबाईला मात्र उभ्या गात आहे आणि दळण दळते आहे जात्यावरती. साक्षात विठुरायाने यावं आणि तिला मात्र दळण दळू लागावं. साक्षात भगवंत जनाबाईसाठी आले. तर एवढंच नव्हे तर जनाबाई जे कोणतं काम करायची ना, विठ्ठलाचं नाम चिंतन करत राहायच्या. एक दिवशीचा प्रसंग, शेण गाईचं शेण गोळा केलं आणि त्या गोळा करून मात्र काय तर त्या शेणाच्या थापल्या गौऱ्या. गौऱ्या कळते ना, त्याला शेण्या म्हणतात तिकडे. आणि त्या गौऱ्या थापल्या आणि त्या गौऱ्या बनवल्या जनाबाईने. आणि गौऱ्या बनवणं काय तर वाळायला ठेवल्या आणि जशा वाळू घातल्या आणि वाढल्यानंतर त्या उचलून आणणार. वाढल्या म्हणजे काय, ओल्या होत्या, मग पेटवण्याजोग्या होईल तोपर्यंत त्याला उन्हात ठेवल्या, ते वाळू दिल्या. आणि मग मात्र काय तर गौऱ्या देखील थापायच्या ना जनाबाई, तर विठ्ठल विठ्ठल म्हणायच्या. एवढंच नाही तर स्वयंपाक करायच्या तरी भगवंताचं नाम चिंतन करत स्वयंपाक करायच्या जनाबाई. आताच्या आ पिक्चर पाहत पाहत टीव्ही पाहत पाहत कामं करते. हा हा सिरियल लावून देते आणि स्वयंपाक करते. म्हणून आपल्या घरी मग त्या सिरियल सारखंच आपल्या घरी सिरियल होऊन जाते. पण जनाबाई विठ्ठलाचं नाम चिंतन करत होत्या आणि परिणाम मात्र तिचं आयुष्य अगदी विठ्ठल स्वरूप व्हायला लागलं.
थापल्यात गौऱ्या विठ्ठल विठ्ठल म्हणत. आणि मग काय, वाळल्यानंतर गोळ्या करायला गेल्या, जमा करायला गेली तर गावातल्याच एका महिलेने मात्र आळ घेतेवाला. आणि म्हणून मात्र नामदेव महाराजांनी जसा नैवेद्य नेला, त्यांना वाटायचं की रोज आपल्या बाबाच्या हातचं मात्र देव जेवते. पण बाबा काय करायचे, नैवेद्य देवाला दाखवायचे, लावायचे आणि उर्वरित मग काय तर गाईला चारून घरी परत यायचे. ताट कसं रिकामं. नामदेवाला वाटलं की देवाला नैवेद्य नेते आणि देव जेवते आणि मग ताट घरी येते. लहानसे नामदेव महाराज देवाजवळ गेले, देवा जेवण करा, आज माझे बाबा नाही आले, मी आलोय. देवा जेवा. देव काही जेवत नाहीये. वाटलं माझ्या बाबाचा हातचं रोज तुम्ही खाता ना, या पांडुरंगा तुम्ही रोज जेवता ना, आज मात्र काय तर माझ्या हातचं जेवा देवा, जोपर्यंत जेवणार नाही तोपर्यंत मी इथून मात्र हलणार नाही. ठरवलं, नाही जाणार मी कुठं. आणि मग काय तर देवाला अट्टहास घालून एवढूशे नामदेव महाराज, अवघे पाच सहा वर्षाचा बालक, आणि नामदेव महाराज मात्र देवाला म्हणतात, देवा जेवा, नाहीतर मी इथून परत जाणार नाही. घट्ट पायाला मिठी मारली, एवढंच नाही तर मी डोकं मात्र आपलं फोडीन तुमच्या चरणावरती, पण मी इथून जोपर्यंत तुम्ही जेवत नाही तोपर्यंत मी परत जाणार नाही. एवढी भक्ती मात्र नामदेव महाराजांची, अवघ्या पाच वर्षाचा बालक, आणि देवानी भक्ती पाहिली आणि परिणाम पाषाणाची मूर्ती थरथरा कापली, जेवूची लागली नाम्यासवे, जेवूची लागली नाम्यासवे. नाम नामदेवरायांच्या सोबत मात्र समक्ष जेवायला लागले. बघा, एवढंच नाही तर अनेक संतांसाठी अनेक कार्य पांडुरंगाने केलेले होतो. बघितलं नाही किती काय आहे, फक्त काय तर भाव बघितला. म्हणून तर म्हणतो ना, उच्च नीच काही नेने भगवंता,
उच्च नीच काही नेने भगवंत, उच्च चकाई नेले भगवंत, उच्च नीच काई नेले भगवंत, उच्च नीच काई नेले भगवंत. तिष्ठी भाव भक्ती देखो निया, तिष्ठी भाव भक्ती देखो निया. दासी पुत्र कन्या विदुराच्या बाची, दासी पुत्र कन्या विदुराच्या बाची.
गौऱ्या मात्र काय तर विठ्ठल विठ्ठल म्हणेल. आणि मग काय, कान लावून पाहिला त्या गौरीला, शेणाची गौरी कान लावून पाहिला तर विठ्ठल विठ्ठल बोलल्या महाराज. काय ताकद असेल जनाबाईंची, काय भक्ती असेल जनाबाईंची की निर्जीव शेणाच्या गौऱ्या देखील विठ्ठल विठ्ठल म्हणू लागल्या. आणि त्यावेळेला मात्र संत कबीर आणि नामदेवाच्या माना डोलू लागल्या, माना डोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या, विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलायला लागल्या. सर्वांना आनंद झाला. थोडं कमी हा आनंद झाला, आश्चर्यचकित झाल्या. गौऱ्या विठ्ठल म्हणायला लागल्या. आपण माणूस असून विठ्ठल म्हणत नाही, थोडं कमी. हा आपण सजीव आहोत, आपल्याला बोलता येतंय, चालता येतंय, तरी आपण विठ्ठल म्हणत, हरी हरी म्हणत, राधे राधे म्हणत म्हणायला आपल्याला त्रास येतोय. पण त्या निर्जीव गौऱ्या म्हणायला लागल्या विठ्ठल विठ्ठल. आणि त्या नामामध्ये मग सगळे आश्चर्य झाले. या जनाबाईचं कौतुक करू लागले, काय तिची भक्ती. आणि ती जनाबाई देखील अविरत मात्र विठ्ठलाचं नामचिंतन करत, गुणगान करत आनंदाने नाचायच्या. त्या नाचायला लागल्या कोण? जनाबाई. विठ्ठलाला आपलं म्हणत. जनाबाई इकडे ऐकत चला. विठ्ठलाचं गुणगान गात मात्र नाचायला लागल्या कोण? जनाबाई. आणि म्हणू लागल्या की विठ्ठल माझा आहे आणि मी कोणाचा आहे? या विठ्ठलाचा आहे. अशा म्हणत मात्र
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
म्हणा सगळ्यांनी, विठ्ठल माझा,
हो विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
म्हणा सर्वांनी,
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
हो विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, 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 विठ्ठल माझा.
पंढरीनाथ भगवान की.
जय.
बॅटरी उतरली का तुमची? चार्जिंगसाठी तुमचं औषध येत आहे तुमच्या जवळ. अहो इकडं असणारे दुसराच विचार करताय गड्या. चला, सुंदर अशा या पंढरीश पांडुरंग परमात्माच्या नाम चिंतनामध्ये जनाबाई दंग झाल्या. नामदेव महाराज, तुकोबाराय, सावतामाळी, गुळोबा काका, नरहरी सोनार, मीराबाई, मुक्ताबाई, सगळे संत या पंढरीच्या पांडुरंग परमात्माच्या नाम चिंतनात दंग व्हायचे. तेच पंढरीश पांडुरंग परमात्मा साक्षात आपल्या आज या सावरगाव नगरीमध्ये अवतरलेले आहेत. आणि याच भगवंताचाच अवतार म्हणजे श्रीकृष्ण भगवंत, काही वेगळं नाही.
एक तास उरला खटवांग राजाची भाग्यदशा कैसी प्राप्त केली. किती वेळात? किती? एक तासात. राजा तू चिंता करू नको, तुला तर सात दिवस हे उद्धारून जाता येईल. पण त्याकरिता आधी काय तर पाच प्रकारच्या शुद्ध्या सांगितल्या. त्यात पहिली मातृशुद्धी, पितृशुद्धी, द्रव्यशुद्धी, अन्नशुद्धी आणि आत्मशुद्धी. आणि एकदा काय ती आत्मशुद्धी झाली की मग मात्र काय आई पंढरी आत्मा पांडुरंग झाल्या वाचून राहणार नाही आणि मग तुझा उद्धार निश्चित आहे असं सांगितलं शुकदेव महाराजांनी. आणि पुढे राजा परीक्षितीने मात्र शुकदेव महाराजांना देह अभिमानाची दक्षिणा दिली आणि ती दक्षिणा दिल्यानंतर मात्र शुकदेव महाराजांनी राजा परीक्षितला सुंदर अशी ही श्रीमद भागवत कथा जी सात दिवसाच्या श्रवणाने उद्धारून नेते ही कथा सांगायला सुरुवात केली. आणि त्यावेळेला प्रथम राजा परीक्षितने विचारलं की संपूर्ण सृष्टी आहे, या सृष्टीची उत्पत्ती कशी? आणि त्यावेळेला मात्र शुकदेव महाराज राजा परीक्षितला सांगत आहेत, एकले कंठव्य नव्हे म्हणून निर्माण केले चौदाही भुवने. काय तर ते भगवंत आहेत. आणि त्यांनी पुढे काय तर श्री विष्णू भगवंताच्या एकटं राहवल्या जात नाही ना परिणाम काय तर चोवीस तत्वाची निर्मिती केली. त्यात पंच ज्ञानेंद्रिये, पंच कर्मेंद्रिये, पंचमहाभूत आणि अंतःकरण चतुष्टय अशी एकूण चोवीस. आणि त्या चोवीस तत्वातून पुढे काय तर संपूर्ण सृष्टीची उत्पत्ती कथा सांगितली आहे. ती कशी तर श्री विष्णू भगवंताच्या नाभी कमलातून मात्र ब्रह्मदेवाची उत्पत्ती, ब्रह्मदेवापासून पुढे कशी सृष्टी उत्पन्न झाली ही कथा सांगतायत. आणि तोपर्यंत इकडे काय तर सुंदर असं जे सृष्टी उत्पत्ती कार्यात श्री विष्णू भगवंताच्या नाभी कमलातून जन्म झालेल्या ब्रह्मदेवाला श्री विष्णू भगवंताने संपूर्ण ज्ञान दिलं, तीच ही श्रीमद भागवत. आणि म्हणून मी काल तुम्हाला सांगितलं हा ग्रंथ नाही कोण भगवंत आहे, कारण श्रीकृष्ण अर्थात श्री विष्णू भगवंत स्वतः वर्णन करतायत. आणि ही चार चतुर्श्लोकी भागवत मात्र विष्णू भगवंतांनी ब्रह्मदेवाला सांगितलं. ते सुंदर असं चतुर्श्लोकी भागवत याच द्वितीय स्कंदात आलेलं आहे आणि सुंदर वर्णन आहे, संस्कृत आहे. अहमेवाचमेवाग्रे नान्यद् यत् सत्सत्परं पश्चादहं यदेतस्य योगशिष्येत सोऽस्म्यहम्. हा पहिला श्लोक. असे चार श्लोक आहेत आणि या चतुर्श्लोकी भागवताचं संपूर्ण ज्ञान दिल्यानंतर मायेचं वर्णन आलेलं आहे. आणि सुरुवात कुठून तर इथूनच वर्णन केलेलं आहे. मुख्य महाविष्णू चैतन्याचे मूळ, आणि तिथून काय तर संपूर्ण मुळापासून सगळी उत्पत्ती, सुंदर असं वर्णन या सृष्टीचं. आणि तिथून पुढे याच द्वितीय स्कंदातून शुकदेव महाराज राजा परीक्षिताला सुंदर अशी कथा सांगतायत की संगती कशी असावी. तृतीय स्कंदात संगती कशी असावी आणि त्या संगतीनंतर काय तर याच सृष्टी उत्पत्ती कथामध्ये मी तुम्हाला सांगितलं की श्रीकृष्ण भगवंत अर्थात श्री विष्णू भगवंताचाच अवतार आणि या विष्णू भगवंताने मात्र
रुक्मिणी.
या विष्णू भगवंतांनी सुंदर अशी लीला केली आणि तीच म्हणजे ही चतुर्श्लोकी भागवत स्वतः भगवंतांनी मात्र सांगितलेलं आहे. आणि पुढे याच श्री विष्णू भगवंतांनी चार श्लोक सांगितल्यानंतर पुढलं कार्य मात्र सृष्टी उत्पत्तीचं दिलं कोणाला? ब्रह्मदेवाला. आणि ब्रह्मदेवाला सांगितलं की आता इथून पुढे मात्र तुम्हाला उर्वरित कार्य करायचंय. कसं? सृष्टी उत्पत्ती करायची आहे. आणि त्यावेळेला ब्रह्मदेवाने कार्य करण्यास सुरुवात केली. अनेको प्रकारे मात्र आधी तर तप केला, जप केलं आणि आराधना करून भगवंत तर सांगितलेलं होतं तुम्हाला जसं करता येईल करा, पण चोवीस तत्वातून सुंदर अशी सृष्टी उत्पत्ती करा. आणि मग ब्रह्मदेवाच्या उजव्या अंगापासून मनु महाराज आणि डाव्या अंगापासून मात्र शत्रुपाचा जन्म झाला. आणि तेच तेव्हापासून तेव्हापासून कोणतंही शुभ कार्य असो, जे कार्य पती पत्नी मिळून करतात की नाही दोघं नवरा बायको जोडीनी, त्या जोडीत मात्र काय तर तुम्ही बघितलं असेल बायको कोणत्या साईडनी असते? हा, पतीच्या डाव्या बाजूने पत्नी असते. तिथपासून म्हणून महाराज उजव्या बाजूपासून आणि शत्रुपा डाव्या, तिथून मात्र सुरुवात झाली. आणि मग या मनु महाराजांनी शतरूपेला तीन कन्या झाल्या, आकृती, प्रसूती आणि देवहूती, आणि दोन पुत्र प्रियव्रत आणि उत्तानपाद. या आकृतीचा विवाह झाला रुचीसोबत आणि यांच्या उदरी आले यज्ञदेव. बोलिये यज्ञदेव भगवान की. त्यानंतर दुसरी, आणि ती म्हणजे कोण तर प्रसूती. आणि ती प्रसूती दिली दक्ष प्रजापतीला. आणि दक्ष प्रजापतीला प्रसूती दिल्यानंतर यांना झाल्या सोळा कन्या. किती? सोळा. त्यातल्या तेरा दिल्या धर्माला, चौदावी स्वाहा ती दिली अग्नीला. म्हणून हवन करता होम, हा त्यावेळेस मात्र आहुती देतात देतात तेव्हा म्हणतात ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो गणेशाय प्रचोदयात. इदं गणेशाय इदं नमः. काय म्हणतात सोडताना? हा स्वाहा. कोण? अग्निदेवतेला दिली ती स्वाहा नावाची मुलगी, म्हणून स्वाहा. त्यानंतर किती झाल्या? किती झाल्या? चौदा. आणि पंधरावी दिली पितरांना, तिचं नाव स्वधा. आणि एक सोळावी, आणि ती म्हणजे सती. आणि सती दिली महादेवांना. आणि त्यानंतर काय तर सती मात्र देवाधिदेव महादेवांसोबत सुंदर असा.